नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा तर मित्रांनो, आज आपण भागाकार करताना मुले कोणत्या चुका करतात ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बघा, या अगोदर आपण भागाकाराचे भरपूर व्हिडिओ घेतलेले आहेत. भागाकाराचा तो व्हिडिओ आपण उभा भागाकार घेतलेला आहे, आडवा भागाकार घेतलेला आहे आणि खरोखर तुम्ही सर्वांनी त्याला छान मित्रांनो प्रतिसाद पण दिला आहे. भरपूर जणांनी तो माझा व्हिडिओ बघितलेला पण आहे. पण बघा, मला हा व्हिडिओ करावासा वाटला कारण लहान लहान चुका मुलं करतात, मग त्यामुळे कोणत्या चुका करू नये भागाकार करताना त्या तुम्हाला आज मी सांगणार आहे या व्हिडिओतून. बघा मित्रांनो, उभा भागाकार असू दे किंवा आडवा भागाकार असू दे, फक्त लक्षात ठेवलं पाहिजे की चुका कोणत्या कोणत्या होतात आणि त्या चुका टाळण्यासाठी आपण काय केलं पाहिजे ते तुम्हाला आज या व्हिडिओतून मी सांगणार आहे. बघा, तत्पूर्वी जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, समजा आता 64 64 ही संख्या आहे आणि त्याला भागिले 8 आहे, तर 8 ने या संख्येला आपल्याला भाग घालवायचा आहे मित्रांनो. भागाकारामध्ये 8 आहे, 8 ने 64 64 या संख्येला भाग घालवायचा आहे. तर बघा, गडबडीमध्ये मुलं काय करतात मित्रांनो, 8 8 64 येतं, त्यामुळे याचं उत्तर 88 लिहून टाकतात. 8 8 64, 8 8 64. पण हे उत्तर रॉंग आहे मित्रांनो. असं आपल्याला उत्तर लिहून चालणार नाही. गडबडीमध्ये मुलांचं असं होतं, कोणतीही त्यात संख्या असू दे, पण गडबडीमध्ये मुलांचं असं होतं, डायरेक्ट मुलं 88 हे उत्तर लिहून टाकतात. पण असं आपल्याला करायचं नाहीये मित्रांनो. बघा, तुम्हाला समजावं म्हणून आपण इथं पहिल्यांदा 8चा पाढा लिहून घेऊया. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 4 32, 8 5 40, 8 6 48, 8 7 56, 8 8 64, 8 9 72, 8 10 80. बघा, आता आपण हा 8चा पाढा लिहिलेला आहे मित्रांनो, इथे तुम्हाला समजावं म्हणून. तर बघा, भागाकार म्हणजे काय नेमकं? आता ज्या संख्येने भाग घालवायचा आहे ती संख्या आपण इथे खाली मांडलेली आहे. मग या संख्येला या संख्येच्या पाड्यामध्ये ही वरची जी संख्या आहे ती कितव्या क्रमांकावर येते तो क्रमांक आपल्याला लिहायचा असतो मित्रांनो. बघा, समजलं तुम्हाला कन्सेप्ट? पहिल्यांदा कन्सेप्ट क्लिअर करून घ्या की ज्या संख्येने भाग घालवायचा आहे त्या संख्येच्या पाढ्यामध्ये जी वरची संख्या आहे ती संख्या कितव्या क्रमांकावर येते हे पहिल्यांदा आपल्याला शोधायचं असतं आणि तो क्रमांक लिहायचा असतो मित्रांनो. जर ही संख्या आपण उभ्या उभ्या पद्धतीने लिहिली, बघा 8 भागिले 64 64, तरी पण आपल्याला रूल्स तोच आहे मित्रांनो, पण जास्तीत जास्त आपल्याला हा भागाकार करावा लागत नाही. जसजसे तुम्ही मोठे व्हाल तसे तुम्हाला आडवा भागाकार जास्त करावा लागतो. जास्तीत जास्त हीच पद्धत आहे भागाकार करायची. पण पहिल्यांदा हा तुम्हाला समजायला पाहिजे मित्रांनो, कसा करायचा भागाकार. जर तुम्ही बघितला नसेल तर माझा हा पण भागाकार आहे उभा कसा करायचा तो पण तुम्ही बघून घ्या मित्रांनो.
तर बघा चुका कोणत्या होतात. बघा आता 8च्या पाड्यामध्ये या वरची संख्या आहे का बघायची आपल्याला. तर रूल्स काय आहे मित्रांनो याचा, की भागाकार करताना नेहमी एका एका संख्येला भाग द्यायचा असतो मित्रांनो. हे तुम्ही आतापासूनच करा, एका एका संख्येला भाग द्या, म्हणजे तुम्हाला काय होणार आहे की पुढे जास्त चुका होणार नाही त्याच्यामध्ये. बघा आता इथं 8 एके 8, त्यानंतर इथं आता 6ला आपल्याला भाग घालवायचा आहे मित्रांनो. 8च्या पाड्यामध्ये 6 आहे का बघायचं. आता 8च्या पाड्यामध्ये 6 नाहीये, बघा इथं 6 कुठे दिसतंय का तुम्हाला? 8च्या पाड्यामध्ये 8च आहे, 6 ही संख्या लहान आहे, त्यामुळे आपल्याला वर एक झिरो घ्यावा लागतो मित्रांनो. आपल्याला पहिल्यांदा एक झिरो घ्यावा लागतो आणि जेव्हा आपण तो झिरो घेतो 8 मधून जेव्हा आपण तो 6 मधनं 0 घालवतो तेव्हा इथं संख्या पुन्हा 6च राहणार आहे मित्रांनो. ती तुम्ही ते लहान अक्षरामध्ये लिहून घेऊ शकता. पुन्हा ती संख्या 64 अशी झाली. 8च्या पाड्यामध्ये 64 कितव्या क्रमांकावर आहे बघा, इथं आहे 64, 1 2 3 4 5 6 7 8, आठव्या क्रमांकावर आहे. आठी आठी 64, आठी आठी 64. आता ही संख्या इकडची झाली, आता इकडे संख्या पुन्हा 64 राहिली बघा. बघा मगाशी तुमचं 88 उत्तर का आलं मित्रांनो, कारण डायरेक्ट जर तुम्ही भाग घालवला, आता इथं पण 64, इथं पण 64 आहे, तर तुम्ही काय करणार, आता इथं 64 कुठे आहे का बघणार आणि परत तुम्ही या संख्येला भाग घालवला आठी आठी 64, पण ती चूक करायची नाही, एका एका संख्येला आपल्याला भाग घालवायचा आहे. आता इथं 6 ही संख्या आहे, तर 8च्या पाड्यामध्ये 6 जर नसेल तर आपण जे अगोदर केलं तेच करायचं आहे. इथे मित्रांनो 0 घ्यावा लागतो आपल्याला आणि जेव्हा आपण तो 0 घेतो तेव्हा त्या 6 मधून 0 मायनस करायचा. इथं पण संख्या परत 6 राहणार, लहान अक्षरामध्ये लिहून घेतले तर चालेल मित्रांनो. संख्या झाली 64. पुन्हा 8च्या पाड्यामध्ये 64 ही कितव्या क्रमांकावर आहे, तर 8व्या क्रमांकावर आहे. आठी आठी 64, आठी आठी काय झाले 64. तर अशा प्रकारे आपलं उत्तर मित्रांनो 808 आलेलं आहे. जर तुम्हाला इथं पण कन्फ्युजन वाटत असेल की हे पण उत्तर बरोबर आलंय की नाही आपलं, जर तुम्हाला असं वाटलं की म्हणजे दुसरी कोणती पण संख्या असू दे, जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं उत्तर चुकलं आहे, तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, ही जी संख्या आहे 808, जे उत्तर आलेलं आहे 808, त्या संख्येला गुणिले, म्हणजे ज्या संख्येने भाग घालवायचा आहे, जी संख्या भाजक आहे त्या संख्येने त्याला मल्टिप्लाय करायचं आहे मित्रांनो. आणि जेव्हा तुम्ही हे मल्टिप्लाय करता तेव्हा आपलं उत्तर ही दिलेली संख्या यायला पाहिजे. बघा आठी आठी 64, हातचा आले 6, आठी शून्य शून्य हे 6 इथे लिहायचं, आठी आठी 64. बघा म्हणजे दिलेलं उत्तर आपली संख्या आलेली आहे, जी संख्या दिलेली आहे ते आपलं उत्तर आलेलं आहे, म्हणजे आपला भागाकार बरोबर आहे. बघा आता हाच भागाकार आपण उभ्या पद्धतीने पण करू शकतो मित्रांनो.
बघा आता 8च्या पाड्यामध्ये 6 नाहीये, वर एक शून्य घ्यायचा. परत इथं आपण काय करायचं, हा शून्य इथं खाली उतरून घ्या, यांची वजाबाकी करा. 6तून 0 गेले 6, ही 4 संख्या आहे उतरून घ्या पुढे. एका एका संख्येला भाग घालायचा मित्रांनो, त्यामुळे एक एक संख्या उतरून घ्यायच्या. 4 संख्या उतरून घेतली, संख्या झाली 64. 8च्या पाड्यामध्ये 64 आठव्या क्रमांकावर आहे, 8 8 64, यांची करा वजाबाकी. पुढे संख्या आहे 6, उतरून घ्या खाली. 8च्या पाड्यामध्ये 6 नाहीये, त्यामुळे वर एक शून्य घ्यावा लागतो आपल्याला. परत खाली तो शून्य उतरून घ्यावा लागतो आपल्याला. 6तून 0 गेले 6 राहिले. संख्या पुढची 4 उतरून घ्या खाली, संख्या झाली 64. 8च्या पाड्यामध्ये पुन्हा 8 8 64 आहे. अशा प्रकारे आपलं उत्तर 0 0 आलेलं आहे. आपला भागाकार आलेला आहे 808. याला म्हणायचं भागाकार. हे असतं भाज्य, हे असतं भाजक. ज्याने भागायचं आहे ते असतं भाजक, ज्याला भाग घालवायचा असतो ते असतं भाज्य, आणि जे उत्तर येतं आपलं तो असतो भागाकार. जे खाली बाकी जे उत्तर येतं खाली शेवटी त्याला आपण म्हणतो बाकी. तर बघा मित्रांनो, फक्त भागाकार करताना या चुका करायच्या नाहीत. समजा जर आपली संख्या 16 16 असेल, भागाकारामध्ये 4 असेल तर तुम्ही पटकन लिहून टाकाल 4 चौक 16, 4 चौक 16, उत्तर 44. हेही उत्तर चुकीचं आहे. तर मी सांगितल्याप्रमाणे एका एका संख्येला भाग घालवायचा मित्रांनो. 4च्या पाड्यामध्ये 1 नाही, वर 0 घ्या, पुन्हा इथं 1 राहतो, 4 1 4, पुन्हा इथं 1 राहतो, संख्या होते 16. 4 चौक 16 मित्रांनो. पुन्हा इथं 1ला भाग घालवायचा आपल्याला, तर 4च्या पाड्यामध्ये 1 नाहीये, पुन्हा इथं 0 घ्या, तर पुन्हा परत इथं 1 राहतो, संख्या होते 16, 4 चौक 16. म्हणजे उत्तर आपलं 404 येणार आहे मित्रांनो. 404 ला तुम्ही पुन्हा गुणिले 4 करू शकता, उत्तर आपलं 16 16 यायला पाहिजे. 4 चौक 16 6 हातचाले 1, 4 0 0 ही 1 इथं लिहायचं, पुन्हा 4 चौक 16. बघा अशा प्रकारे तुम्ही पडताळा पण करू शकता. जर तुम्हाला काही त्यामध्ये कन्फ्युजन वाटत असेल तर तुम्ही पडताळा पण करू शकता. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्या भागाकार करताना या चुका होऊ नयेत म्हणून हा मला व्हिडिओ करावासा वाटला. मित्रांनो, असे क्वेश्चन येतात तेव्हा तुम्ही तिथं पण गडबड करायची नाही, त्यावेळी पण तुम्ही असा पडताळा करून बघू शकता. बघा 2 अंकी संख्या असू दे किंवा 3 अंकी संख्या असू दे, त्यामध्ये काही जास्त चुका होणार नाही तुमच्या. पण जेव्हा 4 अंकी संख्या असते त्यावेळी मात्र तुमच्या या चुका होऊ शकतात पेपरमध्ये सुद्धा. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित तिथं उत्तर त्याचं काळजीपूर्वक लिहा. तुम्हाला उत्तर येत असून सुद्धा तुमचं उत्तर चुकू शकतं मित्रांनो, त्यामुळे तुम्ही या चुका टाळा. या चुका केल्या तर तिथे तुमचे 100% मार्क जातील मित्रांनो. आणि जर तुम्ही असं व्यवस्थित लिहिलात तर तुम्हाला खरोखर गणितला म्हणजे या तरी तुम्हाला कन्सेप्टला पैकीच्या पैकी मार्क पडू शकतील भागाच्या कन्सेप्टला. त्यामुळे तुम्ही व्यवस्थित उत्तरे काळजीपूर्वक लिहा.
बघा आता मित्रांनो, आपण 4 अंकी करताना भागाकार काय चुका होतात ते पाहिले. तर आता 3 अंकी जर संख्या असेल तर कसा करायचा भागाकार? आता ही 3 अंकी संख्या आहे मित्रांनो, 515 भागिले 5 ही संख्या आहे. बघा 515 भागिले 5 ही संख्या आहे. तर बघा आता 3 अंकी संख्या असू दे किंवा 4 अंकी किंवा पुढे कितीही संख्या मोठी असू दे, जेव्हा आपण भागाकार करतो त्यावेळी या चुका करायच्या आपल्याला जर टाळायच्या असतील तर खरोखर बघा मित्रांनो, लक्ष द्या तुम्ही. बघा 5 एके 5, आपला नियम काय आहे, एका एका संख्येला भाग घालवायचा. 5 एके 5, संख्या पुढे 15 राहिलेली आहे तर डायरेक्ट मुलं काय करतात, 5 त्रिक 15 असं लिहितात मित्रांनो आणि उत्तर 13 काढतात. तर हे उत्तर साफ चुकीचं आहे. काय करायचं आहे आपल्याला, एका एका संख्येला भाग घालवायचा. इथं 1 आहे तर मध्ये इथं 0 घ्यायचा असतो आपल्याला आणि हा 1 जो आहे म्हणजे आता 1 मधून 0 गेला, 1 राहिलं, संख्या झाली 15 आणि मग 5 त्रिक 15. अशा प्रकारे याचं उत्तर 103 येतं मित्रांनो. बघा तुम्हाला जर उभा भागाकार करून बघायचा असेल तर तुम्ही करून बघू शकता. 515 भागिले 5, बघा 5 एके 5, 5 मधून 5 गेले 0, संख्या पुढची 1 आहे, 1 उतरून घ्यायची. आता 5च्या पाड्यामध्ये 1 नाही आहे मित्रांनो, वर 0 घ्यायचा आपण, खाली पण 0 घ्यायचा. 1 मधून 0 गेले, 1 राहतो. संख्या पुढची 15 आहे ती उतरून घ्या. 5 संख्या पुढची 5 होती, उतरून घेतली आपण, संख्या झाली 15. तर 5च्या पाड्यामध्ये 15 आहे, 5 त्रिक 15. बघा अशा प्रकारे 15तून 15 गेले 0. आता मित्रांनो आपलं उत्तर 103 आलेलं आहे. जर तुम्हाला पडताळा करून बघायचं असेल तर त्या 103 ला गुणिले हे 5 करायचं, आपलं उत्तर 515 यायला पाहिजे. 5 त्रिक 15, हातचा आला 1, 5 5 0 0, हा हातचा इथं लिहायचा आणि 5 एके 5. बघा जेव्हा तुम्ही पडताळा करून बघता तेव्हा तुमचं उत्तर ही दिलेली संख्या यायला पाहिजे. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही अशा प्रकारे भागाकार केलात तर तुम्हाला तुमच्या पेपरला पैकीच्या पैकी गुण मिळतील खरोखर. जर बघा तुम्ही या प्रकारे केलात कोणत्याही चुका न करता तर तुम्हाला तो पेपर अतिशय सोपा जाणार आहे. भागाकाराची तर क्रिया एकदम तुम्हाला सोपी जाणार आहे, तुमचा कुठेही मार्क त्यामध्ये कट होणार नाही मित्रांनो. बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि जर चॅनलला अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तुम्ही अशा प्रकारच्या उदाहरणांचा घरी सराव करू शकता आणि एक्झामलाही उत्तम मार्क पाडू शकता. चला तर मग पुन्हा असेच भेटू आणखी एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.